नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आज मी तुम्हाला एक रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे मेथीच्या वड्या. मेथीच्या वड्या म्हणजे आत्ता हिवाळा चालू आहे आणि मेथीच्या जुड्या छान यायला लागल्यात बाजारात, म्हणून मेथीच्या वड्या कशा करायच्या आणि माझी पद्धत वड्या करण्याची कशी आहे ते मी तुम्हाला आज दाखवते. मेथीच्या वड्या करण्यासाठी मी इथे मेथी घेतलेली आहे, पण ही आपली तोडून झाली आहे मेथी, पण मी आता ही 2-4 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे आणि मग चिरणार आहे. तर ती आता धुवून आपल्याला आधी बारीक चिरून घ्यायची आणि त्यासाठी आपल्याला लागणारे ही भिजवलेली चण्याची डाळ. ही डाळ मी 5-6 तास भिजवलेली आहे आणि त्याचं सगळं पाणी आता मी काढून टाकलेलं आहे. आणि आपल्याला आता ही मिक्सरमधून वाटून घ्यायची आहे आधी. ही डाळ वाटतानाच आपण त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या, आल्याचा एक एवढा तुकडा साधारण 1 इंच आहे आणि लसणीच्या पाकळ्या मी त्याच्यामध्ये वाटतानाच घालणार आहे डाळीबरोबरच. ही बघा, ही आता मेथी चिरून झाली आहे आणि आता मी डाळ वाटून घेते. तर ही डाळ आता मी मिक्सरमध्ये घालणार आहे, त्याच्यातच मिरच्या, आलं आणि लसूण घालणार आहे आणि वाटून घेते. मी डायरेक्ट आत्ता ह्याच्यात आलं, लसूण आणि मिरची घालते, पण तुमच्याकडे जर पेस्ट केलेली असेल अवेलेबल तर तुम्ही ती पण घालू शकता, चालेल, चवीनुसार घालायची. असे तुकडे करून घातले की लवकर बारीक होईल. आणि हे वाटताना आपल्याला खूप पाणी घालायचं नाही आहे, साधारण म्हणजे असं सरसरीत, कारण तो पाला पण आपल्याला त्याच्यात घालायचा की नाही, त्यामुळे आधी थोडं ते असं घट्टसरच वाटायचं, अगदी जास्त पाणी घालून वाटायचं नाही. लसूण घालते, हा आल्याचा तुकडा. आणि आता हे मी वाटून घेते आणि नंतर ही सुद्धा डाळ मी वाटून घेणार आहे. हे बघा, ही डाळ आता वाटून झाली आपली. आता त्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया आणि रंगाला हळद. रंगाला म्हणजे मेथीच्या वड्या हिरव्याच होणार आहेत, पण थोडा आपला कलर यावा म्हणून मी हळद घातली. आता मी यामध्ये मेथी घालते आणि आपण आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मेथी शक्यतो अगदी अशी बारीक चिरावी, म्हणजे त्याच्या दांड्या बिंड्यामध्ये अशा आपल्याला वड्या आपण कापायच्यात की नाही आपल्याला, ते मध्ये येत नाहीत. आता हे सगळं मी हाताने मिक्स करून घेते एकदा.
या वड्या करताना डाळीचं आणि मेथीचं काय एवढा खास प्रमाण नाही, आपण ज्याप्रमाणे मेथी घेऊ त्याप्रमाणे डाळीचं प्रमाण साधारण घ्यायचं. आता मी तसं घेतलं होतं की सव्वा भांडं मी हे घेतली होती, पाव किलोचं माझं भांडं आहे, सव्वा भांडं मी डाळ घेतली होती, ती भिजवली मी 5-6 तास आणि मेथी चिरून घेतली. हे बघा, हे छान झालं मिश्रण. हे बघा, म्हणजे पाणी घालावं लागलं नाही, काही नाही, कारण मेथी पण आपण धुवून घेतली होती ना, त्यामुळे ओलावा त्याला असतोच. आणि डाळ पण आपण मी अगदी नावाला पाणी घातलं आहे डाळीमध्ये, पाणी जास्त घालायचं नाही डाळ वाटताना, म्हणजे हे असं इतपत होतं. कारण तुम्ही जर खूप पाणी घातलं तर ते पातळ होईल, कारण आपल्याला करायचेच वड्या आणि हे तर आपल्याला वाफवून घ्यायचं की नाही, म्हणून पाणी जास्त घालायचं नाही ह्याच्यात वाटताना. असं इतपत ते थपथपीत झालं पाहिजे. हे का मस्त झालं एकदम. हे आता आपलं कालवून तयार झालेलं आहे. आणि आता मी ह्या ढोकळ्याच्या ताटल्या आहेत त्याला मी तेल लावून घेते आणि मग ह्याच्यात आपल्याला ते स्टीम करून घ्यायचं आहे. मी आता हातानेच तेल लावते. हे तुमच्याजवळ जर ब्रश बिश असला आणि तुम्ही ब्रशने लावलं तरी चालेल. आता थाळ्यांना तेल लावून झालं. आता हे मिश्रण मी या थाळ्यांमध्ये घालते आणि पसरते. ह्या अगदी आपल्याला काय पातळ लावायच्या नाही आहेत, थोड्या जाडसर ठोंबसच ठेवायच्या, म्हणजे चांगल्या खुटखुटीत होतात. ही थाळी आपली आता भरून झाली आहे. आता मी स्टीमरमध्ये पाणी घालून ठेवलं आहे, ते चांगलं आधण त्याला आलं की मी ही थाळी त्याच्यामध्ये ठेवणार आहे. आता या स्टीमरमधल्या पाण्याला आधण आलेलं आहे. आता आपण हे थाळी त्याच्यामध्ये ठेवूया. आता झाकण ठेवून आपल्याला 20 मिनटं वाफवून घ्यायचं आहे, कारण ती डाळ आपली कच्ची आहे ना, म्हणून ती चांगली शिजली पाहिजे, म्हणून आपण 20 मिनटं ठेवूया. आता 15 ते 20 मिनटं झालेली आहेत. आता मी गॅस बंद करते आणि आता या वड्या कशा शिजलेत ते आपण बघूया. आता या वड्या शिजलेत का नाही हे बघण्यासाठी आपण सुरीचं टोक घालून याच्यामध्ये बघू शकतो. याला काही चिकटलेलं नाही, म्हणजे ह्या वड्या शिजलेत. आता हे आपल्याला गार करून घ्यायचं आहे आणि मग त्याच्या हव्या त्या आकाराच्या आपण वड्या पाडून घेऊया. हे थोडंसं गार झालेलं आहे आता. आता मी याच्या वड्या कापून घेते.
तुम्हाला हव्या तशा लहान मोठ्या आकाराच्या आवडतील तशा तुम्ही कापू शकता. आपण याच्यामध्ये आलं, लसूण आणि हिरवी मिरची घातली आहे, त्याच्यामुळे आणखीन काही जरी नाही घातलं तरी ह्या एकदम चविष्ट होतात. कुठलाही वेगळा अजून मसाला घालायची गरज नाही. हे बघा, अशा सुंदर वड्या होतात ह्या. आणि या वड्या आपण सगळ्या काढून घेतल्या. हे बघा, सुंदर झाले आणि सुटते पण छान. हे बघा, सहजगत्या निघते ताटातून आणि ताटाला काही चिकटलेलं नाहीये. तुम्ही अशा सुद्धा त्या खाऊ शकता, पण मी तव्यावर त्याला थोडं शॅलो फ्राय करणार आहे, म्हणजे छान कुरकुरीत अशा होतात आणि कलर पण असा तांबूस छान येतो तव्यावर. आणि आपण ह्या वड्या तळू पण शकतो, पण मग तेलाचा वापर जास्त होतो आणि हल्ली तेलकट खात नाहीत जास्त, आणि म्हणून मग हे शॅलो फ्राय मस्त एकदम, म्हणजे कच्ची पण अशी खायला नको नुसती शिजलेली, आणि तळलेली पण नको, मग शॅलो फ्राय उत्तम. आता या वड्या शॅलो फ्राय आपल्याला करायचे आहेत, त्यासाठी मी हा तवा तापत ठेवला आहे आणि आपण त्याच्यावर आता थोडंसं तेल घालूया. हे तेल आपण तव्यावर असं पसरून घेतलं आहे आणि आता आपण या वड्या त्याच्यावर घालूया. मी माझा बिडाचा डोशाचा तवा आहे आणि हा मोठा पण आहे, म्हणजे वड्या पण त्याच्यावर जास्त राहतील म्हणून मी हा वापरला आहे. तुम्ही कुठल्याही म्हणजे लोखंडाच्या तव्यावर सुद्धा केल्यात तरी चालेल. तव्यावर ह्या वड्या टाकून झाल्यावर मी थोडंसं वरून सुद्धा तेल त्याला घालणार आहे, कारण म्हणजे चांगल्या क्रिस्पी होतील त्या. आता दोन्ही बाजूनी छान रंगवण्यासाठी आपल्याला ही अशी उलटून घ्यायची. हे बघा, सुंदर एकदम तवा सुंदर तापलाय, त्यामुळे ते पटकन होत आहे. अशा प्रकारे दोन्ही बाजूनी त्या भाजून झाल्यावर खाण्यासाठी तयार आहेत. आहे की नाही मस्त आणि हेल्दी रेसिपी? तुम्ही कधी केल्या नसल्या तर करून बघा आणि मला कॉमेंट करून सांगा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा आणि विशेष म्हणजे आनंदी रहा.